गंगाखेड तालुक्यातील सायळा गावाला बॅकवॉटरचा सर्वाधिक फटका. अर्ध्या गावातील नागरिकांना जिल्हा परिषद शाळेमध्ये हलवण्यात आले. गोदावरी नदीच्या बॅकवॉटरचा फटका गोदावरी काठच्या गावांना मोठ्या प्रमाणात बसला असून शेतीपाठोपाठ आता घरे देखील पाण्याखाली जाण्याची भीती सध्या निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनानं खबरदारी म्हणून काही नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उंच असणाऱ्या शाळेत कुटुंबासमवेत राहण्याची सोय केली आहे. पण हाताला आलेलं सोयाबीन, कापूस, तूर, ऊस ही पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. गोदावरी किनाऱ्यालगत असणाऱ्या गावांमध्ये धारासूर, खळी, सायरा, त्याचबरोबर सुनेगाव, रुकनाजवळा, धसाडी, अंगलगाव, खरबडा, गंगाखेड, मुळी, धारखेड, झोला, पिंपरी, मसला या गावातील शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. गंगाखेड शहरात काही भागात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं असून काही कुटुंब उघड्यावर आलेली आहेत. प्रशासनाच्या वतीनं सर्व नुकसानीचे पंचनामे करण्यात येणार असून सध्या परिस्थितीला नागरिकांनी आपला जीव वाचवला पाहिजे असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. सायळा या गावाला चारही बाजूने बॅकवॉटर पाण्यानं वेढलं असून तेथील 400 ते 500 हेक्टर जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे. जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सायळा गावचा पूर्णतः संपर्क तुटला असून दळणवळणाची साधने पूर्णपणे बंद झाली आहेत.
सायळा सुनेगाव जे आहे, सायळा गाव हे पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे. अत्यंत दयनीय अवस्था या सायळा गावची झालेली आहे. गावातील पूर्णतः संपर्क तुटलेला आहे. अर्ध गाव हे स्थलांतरित केल्याची माहिती सरपंचांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आली आहे. पाहू शकता कशा पद्धतीने हे पाणी साचलेलं आहे. हे गाव आहे आणि गावाला पूर्णतः वेढा घातला इथे. त्या पाण्यामध्ये पोहत आहेत. हे शेताचं पाणी आहे, कापूस आहे, कमरे इतकं पाणी इतकं त्याचे. हे जे गाव आहे सायळा सुनेगाव, त्याला पूर्णतः वेढा घातला आहे. सध्या गावची काय परिस्थिती आहे?
नमस्कार. सायळा सुनेगाव, माझं नाव दिगंबर निर्मळ, सायळा सुनेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा parbhani. तर हे बॅकवॉटर गोदावरीच्या गंगेचं बॅकवॉटर इकडे आलेलं आहे. आमची इंद्रायणी नदी पूर्णपणे पाणीच पाणी झालेले आहे. आमच्या गावाला चौकून वेढा पडला आहे. गावात जर का पेशंट असला तर गावाच्या बाहेर निघता येत नाही. तर शासनाने हे एक निर्णय घ्यावा की तर आमच्या नदीवर पूल एका उंच बांधावा. सध्या पूल छोटा आहे तर आमचा संपर्क चालू राहील. आणि दुसरी गोष्ट, आमच्या अर्ध्या गावामध्ये पाणी शिरलं आहे. बरेच लोक बेघर झाले, त्यांना उंच ठिकाणी नेऊन ठेवलं आहे आणि शेतीचं नुकसान म्हणताना ते जेवढा खर्च केला आहे तेवढं ते 1% सुद्धा निघणं मुश्किल आहे. एवढं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, 100% नुकसान झालं आहे. आता दिवाळी सण आहे, कसं करायचं, किती अवघड आहे, लेकराचं शिक्षण आहे. सरकारनं योग्य ती भरपाई भरपूर म्हणजे शेतकरी नुकसान झालेले पूर्ण भरपाई द्यावी, ज्यांचं घरात नुकसान झाले त्यांना भरपाई द्यावी. ते लवकर तात्काळ शासनानं लवकर निर्णय घ्यावा आणि नुकसान भरपाई तात्काळ द्यावी शेतकऱ्यांना. ही शेतकऱ्यातर्फे सरकारला विनंती आहे माझ्याकडून.
लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak news.